लोकसभेत 48 सदस्य पाठवणाऱ्या महाराष्ट्रात 19 एप्रिलपासून 5 टप्प्यात मतदान होणार आहे. पहिल्या टप्प्यात नागपूर, गडचिरोली चिमूर, bhandara gondia, chandrapur आणि रामटेक या 5 जागांसाठी मतदान होणार आहे. या जागांसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख 27 मार्च आहे. काही लोक अर्ज भरतायत तर काही भरत आहेत. या पाचही जागांवरती महायुती आणि महाविकास आघाडीकडून कोण कोण उमेदवार फायनल झालेत, इथं 2019च्या निवडणुकीचा निकाल काय होता, सद्यस्थिती काय आहे, हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Madhuri Kumkar, For The People न्यूजमध्ये आपलं स्वागत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण For The People न्यूजला सबस्क्राईब, लाईक व फॉलो करा. नागपूरमधून महायुतीतून भाजपने केंद्रीय मंत्री nitin gadkari यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीमधून काँग्रेसने vikas thackeray यांना रिंगणामध्ये उतरवलं आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींमुळे हा मतदारसंघ VIP मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. त्यामुळं इथं होणारी लढत महत्त्वाची मानली जाते. nitin gadkari 2014 आणि 2019च्या निवडणुकीत सलग 2 वेळा विजयी झालेत. 2019च्या लोकसभा निवडणुकीत nitin gadkari यांनी congress नेते nana patole 2,16,009 इतक्या मतांनी पराभव केला होता. nana patole 4,44,212 मतं मिळाली होती, तर नितीन गडकरींना 6,60,221 इतकी मतं मिळाली होती. आता 2024लाही नितीन गडकरीच काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव करत विजयाची हॅट्रिक साधणार का हे पाहावं लागेल. रामटेक लोकसभा मतदारसंघाची जागा महाविकास आघाडीत काँग्रेसच्या वाट्याला गेली आहे. इथून काँग्रेसने रश्मी बर्वे यांना उमेदवारी दिली आहे, तर महायुतीकडून अद्याप उमेदवार निश्चित झालेला नाही. रामटेकची जागा शिंदेंच्या शिवसेनेला मिळण्याची शक्यता आहे. उमरेडचे काँग्रेसचे आमदार राजू पारवे यांनी शिंदे सेनेमध्ये प्रवेश केला, त्यामुळे त्यांना रामटेक लोकसभेची उमेदवारी मिळणार असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. मुख्यमंत्री eknath shinde यांच्या बंडाच्या वेळी साथ देणारे खासदार कृपाल तुमाने यांचा पत्ता मात्र कट करण्यात आलाय. रामटेकमध्ये आता काँग्रेसच्या रश्मी बर्वे आणि शिंदे सेनेचे राजू पारवे यांच्यामध्ये सामना रंगू शकतो. chandrapur lok sabha मतदारसंघात महायुतीकडून भाजप नेते आणि वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यांच्या विरोधात काँग्रेसने दिवंगत नेते balu dhanorkar यांच्या पत्नी आमदार प्रतिभा धानोरकर यांना उमेदवारी दिली आहे. 2019ला मोदी लाट असतानाही भाजपच्या ताब्यातून खेचून आणलेला एकमेव मतदारसंघ हा chandrapur आहे. हा मतदारसंघ उमेदवारीपासून तर निवडणुकीच्या निकालापर्यंत चांगलाच चर्चेमध्ये राहिला, कारण शिवसेनेतून काँग्रेसमध्ये आलेल्या बाळू धानोरकरांना ऐनवेळी उमेदवारी मिळाली होती आणि त्यांनी 4 टर्म भाजपच्या ताब्यात असलेल्या मतदारसंघावर काँग्रेसचा झेंडा रोवला होता. राज्यात 48 लोकसभा मतदारसंघांपैकी काँग्रेसला फक्त chandrapur जिंकण्यामध्ये यश मिळालं होतं. त्यांच्या निधनानंतर पत्नी प्रतिभा धानोरकर या जागेसाठी दावा ठोकून होत्या. आता सुधीर मुनगंटीवार विरुद्ध प्रतिभा धानोरकर अशी लढत इथं होणार आहे. इथं आता congress पुन्हा बाजी मारणार की भाजप आपला गड पुन्हा काबीज करणार हे निवडणुकीत स्पष्ट होईल.
पहिल्या टप्प्यातील लढतीची चौथी जागा आहे गडचिरोली चिमूरची. गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघ हा ST अर्थात अनुसूचित जमातीसाठी राखीव आहे. या मतदारसंघात भाजप विरुद्ध congress अशी थेट लढत होणार आहे. भाजपनं विद्यमान खासदार अशोक नेते यांना पुन्हा एकदा संधी दिली आहे. त्यांच्यासमोर काँग्रेसकडून डॉक्टर नामदेव किरसान यांचं आव्हान आहे. जिल्हा परिषद आणि एकदा विधानसभा लढवणाऱ्या डॉक्टर नामदेव किरसान यांना काँग्रेसनं पहिल्यांदाच लोकसभेच्या मैदानामध्ये उतरवलंय. काँग्रेसने नव्या चेहऱ्याला संधी देताच भाजपने अशोक नेते यांना कायम ठेवलंय. 2014, 2019 नंतर आता 2024 मध्येही अशोक नेते हेच विजयाची हॅट्रिक साधणार की congress इथं बाजी मारणार हे निवडणुकीमध्ये स्पष्ट होईल. पाचवी जागा आहे भंडारा गोंदियाची. इथंही पहिल्या टप्प्यात मतदान होणार आहे. भंडारा गोंदियामध्ये देखील congress विरुद्ध भाजप अशीच लढत होणार आहे. महायुतीकडून भाजपने सुनील मेंढे यांना तर काँग्रेसकडून प्रशांत पडोळे यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. भंडारा गोंदियातून congress प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी स्वतः निवडणूक लढवावी अशी congress पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची आग्रही भूमिका असताना नानांनी कार्यकर्त्यांच्या भावनांच्या विरोधामध्ये जात एकतर्फी निर्णय घेऊन प्रशांत पडोळे यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे पदाधिकारी कार्यकर्ते नाराज झालेत. पडोळे उमेदवार असतील तर भाजप उमेदवाराचा विजय निश्चित असल्याच्या चर्चाही रंगू लागल्यात. nana patole यांनी प्रशांत पडोळे यांना उमेदवारी जाहीर केली असली तरी नानांनी 2 अधिकचे उमेदवारी अर्ज घेऊन ठेवलेले आहेत. त्यामुळे नानांची ही खेळी अद्याप कुणालाही समजलेली नाहीये. मात्र 2019च्या निवडणुकीत chandrapur मतदारसंघात काँग्रेसने बांगरे यांना उमेदवारी दिली होती आणि ऐनवेळी शिवसेनेतून आलेल्या dhanorkar यांना तिकीट देत पुढं केलं होतं. त्यामुळे यावेळी देखील इथं असं काही केलं जाणार का हे पाहावं लागेल. पहिल्या टप्प्यातील या 5 मतदारसंघामधील लढतींविषयी महायुती आणि महाविकास आघाडी यांच्याकडून देण्यात आलेल्या उमेदवारांविषयी तुम्हाला काय वाटतं ते व्हिडिओच्या खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आमचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी फॉर the पीपलला यूट्यूब व फेसबुकवर सबस्क्राईब व फॉलो जरूर करा.